पाहुयात सविस्तर.
मी सचिन धर्मा पवार, खायदे गावातला नागरिक, मालेगाव तालुक्यात माझं गाव येतं. माझ्या गावात रस्ता नाही, रस्त्यासंबंधी भरपूर अडचणी होत्या, त्याच्यामुळे मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. तसेच स्थानिक प्रतिनिधी, आज आमचा मतदारसंघ थोडंसं विभाजन असं झालं आहे, आमचा तालुका आला मालेगाव आणि मतदारसंघ आला नांदगाव, त्याच्यामुळे नेमकं थोडीशी आमची दुविधा होती की आम्ही शासनाकडे यायचं, शासन म्हणतं की तुमचा मतदारसंघ हा नांदगाव असल्यामुळे तुमचं प्रतिनिधी किंवा काय असेल काम ते करतील. म्हणून आमच्या रोडाचा जो प्रश्न होता, समस्या ही भरपूर दिवसांची चालून आलेली आहे. नवे खायदे ते गिलाने या रोडासंबंधी मागील वीस पंचवीस वर्षापासून बरेच लोक म्हणजे स्थानिक जे प्रतिनिधी निवडून देतो आम्ही, ते सांगतात की आम्ही शासनाकडे हे करू ते करू किंवा जागा हे असं कुठल्याही आर्थिक अडचणीतून हे करतात. तर माझी विनंती अशी आहे, एक आता शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेबांकडे मी अर्ज दिला आहे, तर याच्यात सरकारचं एक शिष्टमंडळ कोणी म्हणजे शासनाकडे विनंती आहे माझी की सरकारचं शिष्टमंडळ यावं आणि जे आमच्या सम समस्या आहे त्यांनी त्या तिथे येऊन समजून घ्याव्या. तसेच आमच्या नांदगाव मतदारसंघातले जेवढे प्रतिनिधी आहेत त्यांना सर्वांना विनंती की आमच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही जाणून घ्या, समजा आणि आम्हाला सूचक असं म्हणजे सूचक पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स द्या. जर जोही प्रतिनिधी आम्हाला लेखी स्वरूपात आणि असं ठोस पुरावे देईल की मी तुमचा म्हणजे तुम्ही मला मदत केल्यानंतर आज तुम्ही मला मदत केला, पुढे पुढे चालून मी तुम्हाला हे सर्व तुमच्या ज्या समस्या हे सोडवण्यासाठी शंभर टक्के मी कटिबद्ध राहील असं आश्वासन देईल. आम्ही त्या प्रतिनिधीचं शंभर टक्के काम करू. पण मग आज इथून मागच्या वेळेस जसं की स्थानिक कोणी लक्ष देत नाही, त्याच्यामुळे एवढी विनंती आहे.
कुठून कुठे रस्ता नाही? कोणता रस्ता नाही? तुम्ही म्हटलं खायदे गावात रस्ता नाही, गावात कुठं तो रस्ता नाही.
नवे खायदे ते गिलाने बोललो ना मी ते, हा नवे खायदे ते गिलाने रस्ता नाही आणि तसा ऑन रेकॉर्ड आहे तो रस्ता.
हा, त्याच्यामुळे काय काय अडचणी येतात?
इजी काय काय आज अडचणी म्हणजे जो इजिमा एकशे तीस क्रमांकाचा जो रोड आहे, निमगाव ते निमगाव खुर्द, निमगाव खुर्द ते मथुरपाडे, मथुरपाडे ते खायदे, खायदे ते नवे खायदे, नवे खायदेपर्यंत रोड क्लिअर आहे, पण नवे खायदे ते गिलाने असं रेकॉर्डला रोड म्हणजे जो रोड मंजुरीला आज येतो वर्क ऑर्डर येते ना त्याचे गिलाण्यापर्यंत येतो, पण आज नवे खायदे ते गिलाने रोड नाही आहे आणि तो रोड नसल्यामुळे आमच्या इथे स्थानिक सर्व ग्रामस्थांना खूप प्रॉब्लेम येतात. शाळा जे शैक्षणिक क्षेत्र शैक्षणिक ज्या क्षेत्रातले भरपूर अडचणी, शाळेत जे असं समजा की आमच्या गावात आज जिल्हा परिषदेच्या शाळेव्यतिरिक्त दुसरी शाळा नाही, त्याच्यामुळे आम्हाला जे माध्यमिकचं शिक्षण घ्यायचं असेल, कॉलेजचं शिक्षण घ्यायचं असेल तर आम्हाला तालुक्याला यावं लागतं. त्याच्यासाठी नवे खायदे ते गिलाने बांधाने चालून जाणं, आता ठीक आहे जोपर्यंत हिवाळा असतो उन्हाळा असतो तोपर्यंतचा जो मोकळा रस्ता असतो तो होतो, पण पावसाळ्यात काय होतं पिकं मोठे असतात, त्याच्यामुळे साहजिक म्हणजे मुली असणं, मुलं लहान मुलं शाळेत जायना जा शाळेत जाय जायना जाण्या येण्याच्या त्यांना भरपूर अडचणी येत आहेत. तसंच समजा वयोवृद्ध नागरिक असेल, समजा एखाद्याला जर दवाखाना वैद्यकीय सेवासाठी सुद्धा आम्हाला पंधरा दहा बारा किलोमीटर फिरून यावं लागतं. रस्त्याची वारंवार म्हणजे ती समस्या आजपर्यंत एकाही प्रतिनिधीने कोणी सोडवलेली नाही. म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांनाही अर्ज दिला आहे. तहसीलदार साहेब लक्ष देतील, शासनाचे प्रतिनिधी म्हणून ते आम्हाला म्हणजे आमची अपेक्षा आहे शासनाचंही चांगलं लक्ष घालून ते काम करतील. तसेच पुढे अजून आता लोकसभा सॉरी विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, त्याच्यामुळे आता माझं स्था जे आमच्या मतदारसंघातील जे प्रतिनिधी आहेत त्यांनाही माझं एक त्यांच्याकडे निवेदनच म्हणा की आम्हाला जे आमच्या समस्या आहेत ज्या त्यांनी शाश्वत आम्हाला त्यांनी सोडवण्याचं आश्वासन दिलं किंवा लेखी स्वरूपात आम्हाला जर पुरावे दिले की ह्या तुमच्या सो समस्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, तर आम्ही त्यांना त्यांचं सह त्यांना सहकार्य करू, एवढंच माझं निवेदन आहे.
या अगोदर पण आपण अशी जी जो काही रस्ता नाही तर या अगोदर काही प्रयत्न केले होते का रस्ता होण्याचा?
या अगोदर या अगोदर प्रयत्न असा ग्रामपंचायत लेवलला ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडे निवेदन द्यायचं किंवा त्यांना सांगायचं, स्थानिक प्रतिनिधी आले, इलेक्शन तोंडावर आले म्हणजे साहजिक आहे सगळे प्रचार चालू होतात, प्रतिनिधी येतात, आश्वासनं देतात. इथून मागे तेच झालंय की प्र उमेदवार यायचे, त्यांना आम्ही आमच्या समस्या सांगा, त्यांनी आश्वासनं द्यायचे आणि त्या गोष्ट पुढे पाच वर्षे त्या शांतता, नंतर परत पुढे कुठेतरी निवडणूक येईल त्यावेळी या गोष्टी कुठेतरी म्हणून शासन आपलं शासन म्हणापेक्षा जे प्रतिनिधी यायचे त्यांनी आम्हाला आश्वासनं दिलं, आश्वासन देऊन आणि आतापर्यंत फक्त आमचा फायदा घेतला, म्हणून असं ठोस काम काही कुणी करून दिलं नाही.
काय नेमकी काय अडचण येते, म्हणजे कशा काय बोलणार आपण, काय मंजूर आहे का नाही आहे रस्ते का?
अडचण अशी आम्हाला रस्ता मंजूर नाही आणि रेकॉर्डला रस्ता आहे, नवे खायदे ते गेला आणि रेकॉर्डला म्हणजे रेकॉर्ड म्हणापेक्षा नावे रस्ता आहे. आज सद्यस्थिती तिथे रस्ता दिसत नाही. गावापासून स म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांच्या शेतातून आम्हाला तुडवत जावं लागतंय, तिथे रस्ता तसा आज कुठला नाही. फक्त एक आमचा जो पुरावा एकच आहे की लेखी स्वरूपात तो रस्ता दिसतोय, नवे खायदे ते गेला नाही. त्याच्यात आमचं गाव पुनर्वसन गाव आहे, म्हणजे एकोणावीसशे साठ सदुसष्टमध्ये गिरणा जाम गिरणा धरण ज्यावेळेस झालं ना त्यावेळेस आम्हाला प्रकल्पग्रस्त म्हणून म्हणजे तिथून आमच्या गावाचं पुनर्वसन करून इकडे गाव बसवण्यात आले. त्यावेळी काय झालं, आता त्यावेळेचे जे स्थानिक पुढारी असतील त्यांनी काय केलं, गावाला एकच साईड रस्ता हे केला, दुसऱ्या साईडने रस्ता जो होता लगेच काय म्हणजे रस्ता बनवला नाही, तो आता आतापर्यंत त्या अडचणी आम्ही भोगत आलोय आणि इथून पुढे त्याच भोगणार. म्हणून आम्ही आता शासनाकडे येऊन हे निवेदन दिलं आणि त्याच्यावर विचार करावा शासनाने, नाही तर मग प्रतिनिधी असो किंवा शासन असो आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्यांचा आला पाहिजे. जर त्यांनी जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही घेतला तर मग आम्ही येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीत मग आम्ही एक वेगळा वेगळा विचार करायला भाग पडेल, म्हणजे भाग पडेल, करावा लागेल विचार, शक्यतो असं होऊ शकतं. त्याच्यामुळे म्हणजे प्रशासनालाही विनंती आहे आणि प्रतिनिधींना विनंती आहे की आमच्यापर्यंत पोहोचा आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या ऐकून घ्या, समजून आणि त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्या आम्हाला, एवढीच मागणी आहे.